हॅलो एव्हरीबडी, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी रेडी झाले बघा. तर काय झालं माहिती का, मी रेडी होऊन लेकरालाही रेडी करून लवकर लवकर आवरलं आणि आंघोळ वगैरे घातली तिला मी आणि डोस द्यायला चाललो होतो. मग सिस्टरचा तर मेसेज आलाय की आज डोस आहे म्हणून. वॅकन्सी नाही नाही वॅकन्सी काय म्हणते ती, वॅक्सिनेशन, सॉरी वॅक्सिनेशन वॅक्सिनेशन आज आहे म्हणून मेसेज पाठवलाय. आणि मी गेले होते तर ते बंद आहे. किती अपघात झाली म्हणजे मला गाडी पण नाही बघा, गाडी इथंच समोर असते आमची लावलेली, गाडी पण नाही. आणि मी गेले चालत चालत परत पिऊला घेऊन गेले. पिऊला आमच्या सुट्टी दिली शाळेला आज, कारण ती मतदान आहे ना त्याच्यामुळे दोन दिवस शाळेला सुट्टी दिली. आणि कटिंग पण केली तिची, गोल कट मारलाय, मशरूम कट नाही मारला ह्यावेळेस.
हाय.
तर कपडे राहिले धुवायचे अजून, माझे भांडे झाले. काय बी सांगत बसते येड्यावानी तुम्हाला मी. तसं तर सगळेच सांगतात म्हणायचं येड्यावानी, कोणी रडतं म्हणायचं, कोणी सांगतं, कोण काय काय शेअर करतं, शेअर करतं, लाईक करतं, ओ my God, subscribe करतं, काय काय करतं.
कोण कोण नाही करत.
कसं आहे माझा झंपार, फुग्या फुग्याच आहे का नाही? मला शिवता येते तरी मी रेडीमेड झंपार घेतलाय. तेच की आपल्याकडे जी आहे त्याची हवस नाही, लोकांची चंपाराची हवस आहे म्हणायचं.
आणि
ऑनलाईन नाही घेतला, दुकानातनं घेतलाय एकशे तीस रुपयाला. मस्त की नाही फुग्या फुग्याचा. कसे दिसते मी जागा मागान मला बघा का नाही आज. आज मला बघायला काय माझा नवराच नाही. मी साडी घातली तर म्हणतात गाऊन घालते मी असताना, आणि बाहेर तर म्हणजे साडी घालते. मग बाहेर जाताना म्हणजे मी काय गाऊनच घालत जाऊ का मग? आ कसं करावं सांग, कसं आहे माझं नाक, डबर नाक हाय नुसतं.
आणि हे बघा, हा बाळाच्या हाताला काचले बघा.
आणि हम्म बाळा दाखवत नाही आमचं बाळ लय टी व्ही बघत आहे, टुकू टुकू टुकू. तर जाऊ दे आता. कसं आहे माझं कानातलं मोर आहे का नाही, मोर घातलाय सोन्याचं हाय.
बाबा.
कसे आहेत आमची लेकरं जागा मागान मला बघा, जांगा पांगा आहेत का नाही? आ एकदम गुड आहेत, गॉड आहेत, गुड बी आहेत आणि गॉड बी आहेत आणि स्मार्ट बी आहेत आणि सुंदर बी आहेत असं म्हणायचं. आपली लेकरं आपल्याला लई, मुले ही देवाघरची फुले, हा मुले ही देवाघरची फुले आहेत असं म्हणावं लागेल. लोक काय काय महिन्याला ते वन मंथ हॅपी बर्थडे साजरा करतात लेकरांचा. आजकाल ट्रेंडिंग काय, आम्हाला वर्षाला साजरा करणं व्हाय नाही. माझा तर एकदा सुद्धा बर्थडे साजरा केला नाही, असा आहे आमचा नवरा. जागा मागान मला बघा.
तर ही आमची कुमारिका हाय, लक्ष्मी हाय. ही आमची लक्ष्मी आहे, ती धनलक्ष्मी हाय. तिचं नाव आम्ही धनलक्ष धनलक्ष्मी नाव ठेवलंय, म्हणजे लय धन येतं म्हणून.
तू दिसत असत नाही.
ओके, बाय the way कुछ करना चाहिए खाने पीने के लिए, बाय the way कुछ काम करना चाहिए पेट के लिए, बाय the way पेट के लिए काम करना चाहिए, बाय the way पेट के लिए काम करना चाहिए. ऐला बाय the way जाऊ द्या, बाय the way तुम्ही पण बोर होऊन जाचाल. बाय the way
video काढत राहावा.
पोटासाठी काम करायचं का खाण्यासाठी काम करायचं यायला काय कळना झाले. नाही, सॉरी, काम करण्यासाठी जेवण करावं लागतं, परत जेवणासाठी काम करावं लागतं. असं आहे काय चालू आहे काय कळतच नाही. परत आधार कार्ड काढण्यासाठी पॅन कार्ड मागतेत, पॅन कार्ड काढण्यासाठी मोबाईल नंबर मागतेत, मोबाईल नंबर घेण्यासाठी परत आधार कार्ड मागतेत. म्हणजे सगळे एकमेकांवर डिपेंड आहेत हे सगळे. ओके, तसंच पोटाचं पण सांगितलं तुम्हाला. आता उन्हाळ्याचा दिवस सुरू झालाय, आमच्या पिवडीचा वाढदिवस आलाय. बघूया पिऊचे पापा कशी साजरा करतेत वाढदिवस. आहे ना पिवडे, करतेत का नाही बघूया आता ह्यावेळेस
हा, बर्थडे,
बड्डे साजरा, मोठा बड्डे.
मोठा बर्थडे.
कानातलं घाल नको नाकात, तोंडात.
हिथं
हा नको घाल तसं.
काय होत? मला आवड.
काय आवडतंय तुला? तुला तर काय नाही आवडतंय का बाई? एवढे माझ्या खेळत नाही, हसत नाही, बोलत मी
तोच खेळत नाही. हं?
काय खेळू
भांडे कोंडे.
आता? मी काय बारकी आहे ग, लहानपणी भांडी खेळ कुंडी खेळता खेळता आता खरंच भांडी कुंडी खेळायला लागले. वाह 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 वाह. येते ना मला ऍक्टिंग मैत्रीण.
हे बघा माझं कानातलं लय सुंदर आहे ना.
हा हाय हाय सुंदर हाय.
दुकानात घेतलंय मी,
अरे बाया, मला वाटलं शेतात ना आणलंय काय की. आ
शेतात नाही आणलं, दुकानात घेतलंय.
हम्म दुकानात ना आणलंय म्हणा. कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर जरूर मागवा आणि होम डिलिव्हरी पण होईल. हा, मला एक अशी कल्पना सुचली होती की आपण साड्यांची ऑर्डर घ्यावी म्हणून. आता मला साडी आली शिवायला, दाखवते. ओके, हे बघा, रेड कलरची साडी आहे ही, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे मैत्रिणीनो, एकदम झक्कास आणि झांगापांगात आहे साडी. एवढी साडी आवडती, एवढी साडी आवडते ना मला. नऊवारी मी शिवलेली, एकदम अशी हवी हवीशी वाटणारी, एकदम निऱ्या, एकदम अशा स्टेप बाय स्टेप कुठेही चुकत नाहीत. आणि प्लेट तर एवढी प्रॅक्टिस झाली प्ले प्लेट्सची, त्या निऱ्याची, एकदम मस्त येते.
ही साडी शिवायची मला, काठ मोठे त्याचे, असे काठ पाचच इंचाची काठ पाहिजे प्रत्येक साडीला.
लय जुनी साडी.
मग निऱ्या वेस्ट आता नाही, निऱ्या काठ ही काठ काढायची गरज नाही, कारण त्यांनी शाही मस्तानी शिवायला नाही साडी सांगितली. तर लावणी साडी शिवायची, मराठमोळी लावणी साडी शिवायची आणि ब्लाऊज पण तसंच सेम टू शिवाय सेम टू सेम. ऑलरेडी ह्यांनी पहिली साडी शिवून नेलेली, मी फोटो दाखवते त्या मुलीची साडीचा फोटो दाखवते मी. त्यांनी शाही मस्तानी चार वर्षापूर्वी साडी शिवून नेली होती. तर आता ही रिपीट साडी आलेली आहे. त्यांना लावणी साडी पाहिजे, म्हणजे चार वर्ष त्या पोरीने साडी घातली होती म्हणायचं, कारण मोठी साडी शिवली होती मी ती. ओके, बाय the way, असं खा असं आराम हराम आहे. सगळ्यांनी कामं करत राहावा, चार पैसे गोळा करा संसारासाठी, लेकरा बाळांसाठी. लेकरं बाळं चार पैसे कमवल्यावर रोज लेकरं बाळं उपाशी मरत नाहीत. हा माझा तर योग्य निर्णय आहे. त्याच्यामुळे मी सुद्धा काम करत आहे रेग्युलर. फक्त ब्लाऊज घेत नाहीत, कारण बायांची लय किटकिट काटकाट करत्यात लय बायका. ओके, सूत चांगलं आहे आणि मला पण अशी सेम टू सेम हिरव्या कलरची साडी आहे, असेच काठ मोठे मोठे आहेत. तर त्याला गोंडे नाहीत वाटतं. तर मला ही साडी साडेपाचशे रुपयाला मी पुण्याला असताना घेतली होती. हा, एकेकाळी मी पुण्याला पण राहत होते. ओके, आणि पुण्याला पण राहत होते एकेकाळी मी, आणि लॉकडाऊन पडलं म्हणून मी आम्ही वापस आलो. ती कायमचं इथं बसलो आम्ही, परत काय जायचा पत्ताच लागला नाही आमचा. अशी कहाणी झाली आमची परत येण्याची. ओके, ठीक आहे. तर कशी दिसते मी कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा. त्याला थोडंफार येड्यावानी बी करावं लागतं जरा, व्हिडिओ तुम्हाला पण इंटरेस्टिंग आणि बघण्यासारखं वाटायला पाहिजे. तसं तर माझ्यात खूप मोठं टॅलेंट आहे बरं का कपडे शिवायचं, पण फालतू गोष्टी कशा काय करते बी बरोबर. माझ्यात लय मोठं कूट कूट के टॅलेंट भरलंय, पण मी फालतू गोष्टीच्या कशी नादाला लागले काय माहिती. बघा, एक नऊवारी साड्या शिवते मी, ब्लाऊजच्या डिझाईन तर जसलं म्हणन तसले डिझाईन काढते. तर चारशे रुपये ब्लाऊजची शिलाई घेते मी. ओके, चारशे रुपये. सध्या मी ब्लाऊज बंद केलेले आहेत, कारण मला ते होत नाही लेकरं बाळं सांभाळणं. एक मुलगी माझी शा शाळेत जाती आणि मी घरी बसल्या बसल्या हे कसं, ह्याला काही झंझट नसते, ह्याला काही फिटिंग वगैरे नसतं, ढिल्लंच शिवावं लागतं. त्याच्यामुळे हे असं झालं आणि तसं झालं म्हणण्याचा काही प्रश्नच येत नाही. एकदा गेली साडी ना घरात त्यांच्या, परत साडी अजिबात येत नाही ना फोन येत नाही, अशी येते तशीच ती साडी एकदम परफेक्ट साडी येते. ओके, तर हे टॅलेंट असताना मी व्हिडिओ काढ कशामुळं काढते काय माहिती. व्हिडिओ काढणं हा काही फालतूकच गोष्टी म्हणावं लागेल का नाही मग. हा कसा फालतू गोष्टीचा नाद लागला माझी मला कळतच नाही.
व्हिडिओ काढायचा फालतू गोष्ट आहे का कपडे शिवायची फालतू गोष्ट आहे, काय कळतच नाही. जाऊ द्या, चार पैसे येतात पोटा पाण्याचं, आमचं बी भागतंय. तुम्ही बी लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा, तुमचं बी पोट पाणी भागतंय. यायला काय बोलते काय कळतच नाही. हम्म. हां ठीक आहे, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, वाईट दिवस पडलेले आहेत, सगळ्यांनी पैसे कमवत राहा, कामधंदा करत राहावा. ओके, आणि व्हिडिओ पण आमचे बघत राहा, काम बाजूला सोडून. हां, तर जाऊ द्या मग आता काय बोलावा. कपडे धुवायची राहिले माझी पण माय, हो कसं करू, कोण कपडे धुवायचं, कोण काम उरकायचं, एवढं मोठं मी पहिल्यापासून एकटी करत आले का. आईला रे कसं करू मी, कशी केली असेल माझ्या मी एकटीनं डिलिव्हरी, स्वयंपाक पाणी परशी, पोरीला स्वयंपाक, बारक्या पोरीला स्वयंपाक, मोठ्या बाबाला त्या स्वयंपाक, एवढा स्वयंपाक केला मी. परत धुणं केली, भांडी केली. ही आहे ना ही हात माझा गार पाण्यात कायमस्वरूपी असायचा माझा. पाणी गरम तरी कुठवर करू मी. लय हार्ड गेली मला ही प्रेग्नेन्सी. अरे बाप रे. लाईक करा.